कारण मराठ्यांनी नाही जातीवाद केला. मला दाखवा मराठ्यांनी आधी कधी सुरुवात केली. पण समाजाला एक आव्हान नक्की कर करतो मी, कारण तो विषय तुम्ही काढला ते चांगलं झालं. मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी, हुशार बांधवांनी सांगितलं आणि काही दुसऱ्याही शहाणे शहाणे माणसं, हुशार हुशार माणसांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या. मला सांगितलं तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या, जो दोन जातीत शांतता राहिली पाहिजे, त्यांना मुद्दाम करायचे, त्यांच्यावरची वेळ आता डोक्यावरची निघून गेलेली, ते त्यांना निवडून येऊस तर खासदार केला आमदार केलाच गोड बोलते, त्यांच्यावरची वेळ गेलेली, ती अशी वेळ गेली. आणि हे मलाही माहीत होतं, त्यांच्यावरची वेळ गेली की ते गुरगुर करते, हे मलाही माहीत होतं. परंतु माझ्या समाजानंच अन्याय का सहन करायचा, काय चूक आहे माझ्या समाजाची? आम्ही काय तुमचा नुसता अन्याय सहन करायलाच जन्म घेतलाय का? काय काय सामान्य? परंतु मला सांगणार आपले तुमच्यासारखे काही होते हुशार बांधव आणि बाकीच्यांनी सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या, आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचं म्हणून सांगा, कारण हे मुद्दामहून गुरगुर करणारेत. आता त्यांच्यावरची वेळ गेलेली. आपल्या पोरात आपल्या पोरात मराठ्यांच्या पोरात प्रचंड रोष आणि खतखत की त्यांना हे अन्याय सहन होत नाही. बीड बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना. त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतता राहील त्याच्यासाठी तुम्हीच शहाणे व्हा, तुम्हीच समाजाला सांगा की बाबा हो शांत राहा. मी समाजाला सांगतो की काही शहाणे बांधवांचं ऐकलं पाहिजे, कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली, त्यामुळे ते गुरगुर करणार आहेत. मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय, कसा कसा करतोय, कशाच्या माध्यमातून करतोय, प्रत्यक्ष जाणून बुजून मराठ्यांना खवळून घेतात का, मराठ्यांना छळ करतात का, मराठ्यांना जाणून बुजून त्रास देतात का, हे मुद्दामहून मी मराठा समाजाला सांगतोय, महाराष्ट्रातल्याही सांगतोय आणि बीडचा विषय काढला मग तिथल्याही सांगतोय की काय काय होतंय, काय सोशल मीडियावरती होतंय, बार काय ना लक्ष ठेवा. शहाण्या माणसांचं, काही तज्ज्ञांचं, काही हुशार बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी, कारण त्यांचं भागला आता ते निवडून येतील किंवा पडतील, पण त्यांचं भागलेलं आहे, त्यामुळे ते करतील. तर माझीच मराठा समाजाला विनंती, आजपासून एक महिनाभर बारकाईनं लक्ष ठेवा, आपण मात्र आता शांत राहा. स्वतःच त्यांना काय अन्याय करायचा नाही, एक महिनाभर बघू. मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे तुमचं म्हणणं आहे, आम्ही तर बोललोच नाही, ते आधी तिकडून बोलले तेव्हा आम्ही इकडून बोललो, परंतु जरा किती दिवस गुरगुर करते हे बघू, जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करतात काय नाही. पण याचा अर्थ असा बी नाही तुमच्यावरती जर जास्त बेताला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा. कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शहाणपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या. आपल्या पोरात प्रचंड खदखद आणि रोष निर्माण झाला, त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली, यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती. आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील. मग तो पक्षाचा कोणता मराठा असू द्या, कार्यकर्ता कोणताही असू द्या, आम्हाला वाटत नव्हतं हे असं करतील. पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं. अगोदर म्हणले पाय पडले, पदर पसरते म्हणले, आयुष्यभर विसरणार नाही म्हणले, एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणले. आता आम्हाला पश्चाताप असा व्हायला लागलाय की त्यांच्याच व्यासपीठावर चढणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं, कारण माझ्या पोटात नाही राहत काही, मी जे खरं ते सांगत असतो की ही चूक झाली का काय असं लय वाटायला लागले, आम्हाला काय माहित होतं. त्यामुळे सांगणाऱ्यांचं म्हणणं आहे की आपल्या पोरात खूपच रोष, खूप खतखत. पण आता त्यांनाही सांगणं ठीक आहे, तुमच्यावरची वेळ गेली, तुम्ही येता निवडून येता पडताल, काय व्हायचं ते होईल दोन्हीपैकी एक काहीतरी. मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती, हरकत नाही. परंतु पुढं आणखी निवडणुका आहेतच. किमान माझं एकट्याचं मत सांगतो मी, हे पाठीमागे सांगितलं की धनंजय मुंडेबद्दलची तरी आमची भूमिका अशी होती, माझी म्हणतो मी, समाजाची कशी होती मला नाही, की तो माणूस प्रामाणिक आहे, तो उपकार विसरत नाही. कारण ज्यावेळेस संकट होतं, ज्यावेळेस अडचणीत होती, त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळलं, ते कधीच उपकार विसरत नाही, कधीच. आणि ते सातपंथी ते जातीवाद बी करत नाहीत. आणि मी लोकांना खूप सांगायचो, त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांनी सुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता. तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत, त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे. परंतु ह्या दोन चार दिवसात असं वाटायला लागलं की ते पण पुढं आहेत सगळ्यात, पोस्टच काय टाकायला होते, मलाच काय मारीन म्हणते त्यांचे कार्यकर्ते, अरे जा कसले स्वप्न बघता. पण जाऊ द्या, ठीक आहे, मराठा समाजाला माझा आव्हान मी बघतो, माझं मी बघतो, काय अडचण नाही, माझं संरक्षण करायला माझं सहा करोड मराठा खंबीर, ते जाऊ दे, ते होत राहील. परंतु समाजाला सांगतो की शहाण्या माणसांचं काहीच म्हणणं आहे, तज्ज्ञांचं म्हणणं आहे, खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे, जातीय शांतता राहावी, त्यांना ठेवायची नाही जातीय शांतता, तुम्हीच आवाहन करा. कारण आपल्या पोरासुद्धा प्रचंड खतखत, प्रचंड रोष, काय काय करतेत, कसं कसं केलं, जर अन्यायच व्हायला लागला तर स्वसंरक्षण करा. मी शांत बसा म्हणलो म्हणून तुमच्या तुमचाही काही घातपात होऊ नये, स्वसंरक्षण करा, सावध राहा, पण सगळ्यांनी शांत राहा. बघू एक महिन्याच्या नंतर किती चुका करणार, नंतर बघू. होणार राव, ते बी खरं आहे की मी बघतोय ते इकडे येते आणि फोटो कडी येते, मला काय माहित असतं राव, मी आपलं माझी काय चूक आहे पाठीून हात फिरविणं, काय समाजाचं काम करतोय म्हणलं ते माझ्या डोक्याला वेगळाच खुराक झालाय ते. बरं, मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे. मी गोरगरीब मराठ्यांची लढाई लढतो, कशाला गोरगरिबाचं भाव वाटोळ करता तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला निवडून येण्यासाठी कशाला करता? समाज आरक्षण मागतोय त्या बाजूला कशाला उगाच तुमच्या एक दिवसाच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या जातीत वाटोळ करता? तुम्हाला आनंद नाही का रे? आपली जात लय दिवसांनी एक आली, लय शतकानंतर आपल्या जातीला आरक्षण मिळालं, लय शतकानंतर मराठ्यांचं मतात सुद्धा रूपांतर झालं एकीचं, किंवा आनंद नाही का रे? कोणतरी एकासाठी एवढं तर पडताय, थांबा ना जरा, एवढी काय गडबड आहे, थांबा ना थोडं, पुढं लढू ना, पुढं लोकसभेत आपला विषय आरक्षणाचा, लोकसभेत नाहीच राज्यात आहे. ए नाशिकला पण ती एक घटना झाली, बाकीकडचं मला माहीत नाही, पण ते क्लिअर करतो. माझा पाठिंबा कोणालाच नाही, कोणालाच, आणि माझ्या समाजाचा पण नाही. हा, तुम्ही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, तुम्ही समाजाला बोला, समाजाच्या खांद्यावरती, पण उगाच विनाकारण खोटे मेसेज टाकून किंवा काय करून का संपवता एका माणसासाठी आपल्या जातीला? खोटा पाठिंबा किंवा खोटं फोटो घेऊन मिरवा, कमून खोटं करून आपली जातीकडे बघा, माझ्याकडे बी बघू नका. माझ्या फोटोत काय नाही, मी काय देऊ नाही किंवा मी काय कोणी हे नाही, माझ्या फोटोसाठी नाही म्हणत मी, पण आपल्या एवढं मोठं जात डोळ्यासमोर ठेवा, काही दिवसांनी जात एकत्र राहील, जात डोळ्यासमोर ठेवा आपली. कशाला लॉस करता जाती? जाती कोणतरी एक दिन निवडून येईल, नाही तर पडत. आपला समाज ठरवेल. आणि समाजालाच माझी विनंती, हे करणारे महाराष्ट्रभरात हे करतील, पण सामान्य गोरगरीब करोडो मराठ्यांना माझं आव्हान आहे, पाचव्या टप्प्यातले निवडणूक करताना डोळ्यासमोर लेकरं ठेवा. त्यांना रोजगार नाही, त्यांना नोकरी नाही, त्यांना आरक्षण नाही, त्यांना शिक्षण नाही, त्यांचे काय हाल चालले. मुंबईसारख्या सिटीत, पुण्यासारख्या सिटीत लेकर नोकर नोकरी करतात आपले लोक, छोट्या छोट्या नोकऱ्या, लेकरं शिकवतात नोकऱ्या लागावत म्हणून, त्यांचे हाल अपेष्टा कायम राहणार आहे. डोळ्यासमोर हे ठेवा की आपल्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे, पाहिजे आपले लेकरं मोठे झाले पाहिजे. मी आरक्षणासाठी तुमच्या लेकरांसाठी लढतोय. समाजानं हे विसरू नका, आपलं आंदोलन विसरू नका, आपल्यावर झालेला छळ विसरू नका, आपल्यावर झालेला अन्याय विसरू नका. एक गठ्ठा सगळं एका ताकदीनं चाला, ज्याला पाडायचं त्याला एक निर्णयाने पाडा, इतकं पाडा. पण इकडं कशी फजिती झाली चार टप्प्यात, तशी पाचव्या टप्प्यात सुद्धा झाली पाहिजे. एक एक कोटा कोणता नेता कोणी म्हणून तुमचा आहे, कोणी म्हणून ह्यो तुमचा आहे, कोणी म्हणून तो पाहुणा आहे, ती म्हणून मावशीच पोरग आहे, ते आत्याचं पोरग आहे. इथं नात्यागोत्याचा काही संबंध नाही, इथं करोडो मराठ्यांच्या लेकराचा विषय. त्यामुळं सगळ्यांनी आपल्या बाजूनं कोण उभा राहील, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण इतका ताकदीनं पाडा. ह्यावेळेस इथून पुढचा ह्या दोन तीन दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगळा, ज्याला पाडा त्याला पाडा, पण ताकदीनं पाडा. कारण मी जाणतो तुम्हाला, तुम्ही गरीब आहेत, मी गरीब आहे, गरिबाची गरिबीला जाणे, त्यांना सत्ता हस्तगत करू तर गरिबाची गरज होती मोदी साहेबाला. आता सत्ता मिळाली, गरीब गरिबाला नाही गिनीत आता ही सत्य परिस्थिती.
इथंच आहे दादा, सात आठ गोधड्या आणल्या, इथंच पडत सकाळी उठलं सुरू झापता. हे हे रिअल. आम्ही काय भाजपच्या विरोधात नव्हतो, मोदी साहेबाच्या विरोधात नव्हतो, आमच्यावर अन्याय तेवढा झाला भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांमुळे. आणि त्यांना असं वाटायला लागले पाच टप्प्यात निवडणूकच फक्त मराठ्यांची एकीमुळे, नुसता अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात आणि आपली तर पाच टप्पे, मग कशाला मराठीवर जातीवाद केला? काही गरज नव्हती ना. हे म्हणायचे ओबीसीच्या मताची गरज आहे, मराठ्याची नाही. आता म्हणतात मराठ्याशिवाय पान हलू शकत नाही महाराष्ट्रात. याला म्हणतात मराठ्याचा डर. आणि याला पुढचा एक डर लय आणखी, याला वाटतं हे पोट इतकं बेकार आहे म्हणजे मी की हे गोरगरिबाला पुढचे सत्तेत घाली, मुसलमानाला घाली, दलितांना घाली, मराठ्यांना घाली, धनगर बांधवांना घाली, बारा बलुतेदारांना येऊ सत्तेत घालीन, गोरगरिबाच्या हातात सत्ता देईन, आपलं टंबळं व्हायचं. यांना ती एक लय मोठी आहे. आणि मी काय चुकीचं करतो? गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे हेच काम करतो माझ्या मराठ्यांसाठी. आता मी म्हणून तोंडानं, पण खरं सांगतो, पुऱ्या शरीराची चाळणी झाली माझ्या. कुठं लावली सलाईन तरी त्या याच्यामध्ये ही निघायला लागली, लावताच येत नाही पहिल्या लावलेल्या सलाईन. इतके मी माझ्या समाजासाठी मरायला तयार आहे, माझ्या समाजाला मी न्याय देणार आहे. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरासाठी मी बलिदान बी द्यायला तयार आहे, मरायला करायला मी भेट नाही. चार तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार, त्यात मी काहीच बदल करू शकत नाही. कोणी बी आला तरी मी उपोषण करणार. एवढ्याच वेळेस मी समाजाचं यासाठी ऐकत नाही की मला माझ्या समाजाला न्याय द्यायचा. समाजाला फक्त पाठबळ माझ्या पाठीशी ठेवावं, समाजानं माझ्या पाठीशी राहावं, मला आशीर्वाद द्यावा, मला काय अपेक्षा नाही. चार तारखेचा उपोषण होणार आहे, त्याच्यानंतर मराठा समाजाने कसे आंदोलन करायचे त्याचा प्रोग्राम समाजाला दिला जाणार आहे. परंतु ही जी निवडणूक आहे याच्यात एकजूट दाखवा, मतात सुद्धा एकजूट दाखवा, त्याला निवडून आणायचं त्याला आणा, पण एकजूट मात्र याच्यात दाखवा.